माका मगापासून सगळेजण अमोल इलो नाही अमोल इलो नाही विचारतो, मी म्हटलं कोणतरी माका विचारला. <laughs> थोडी माणसं बघत राहतो त्याच्यामुळे थोडी भीती वाटता, कन्फ्यूज होत होता की बोलू की नको बोलू की नको. <laughs> नमस्कार मंडळी, मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज मी जाते नांदरुकला. नांदरुकला माझा मामा असता, मग मामाकडे जाते आज आई घेऊन, कारण पप्पानी आई उशी घेणार असते पण पप्पा कामावर गेलेले, तर पप्पा सहा वाजता घराकडे येतात. तर सहा वाजल्याच्यानंतर थोडे फ्रेश होऊन मग मामाकडे जाऊन निघणार असते. आणि मामाकडे जाऊक तरी पंचेचाळीस मिनटं लागतात, कारण चौक्या साईडला राहता. तर मी आईक सांगितलंय की आपण पुढे जाऊया. आई पण बोललेली की आपण जाऊन म्हणजे धैकाल्याक तरी जाऊया. आणि मामाचं मुलगं पण इलो असा, तो पण माका सकाळी फोन करून बोलवतो की ये ये तू ये म्हटला. तर मी म्हटलं ठीक आहे येते, म्हटलं ट्राय करते. तर म्हटलं जाऊयाच. तर आज धैकालो असा, काल होतो हेचो हेचो गे आमडोसो, हां रवळनाथ विठ्ठला विठला इटला देवी, आ इटला देवीचं धैकालो होतो.
आम आमडोस रवनाथ विठला देवी. हम्म. होय.
तर आज असा माझ्या मामाकडचो. तर काल मी कालचं पण माका जायचं होतं, पण काल कशाक जाऊ भेटलं नाही, काहीतरी काम होतं काल, तर रवलं आता. तर म्हटलं मामाच्या धैकालाक जाऊयाच काय पण करून, म्हटलं तिकडचं मस्त भारी असतं धैकालो, माका खूप आवडता. तर आपण जास्त येणार आहोत, आई आई येणार असती परत पाठी माझ्यासोबतच. पण मी म्हटलं उद्या शनिवार रविवार असे दोन दिवस असतात, तर म्हटलं पप्पांका आणि ओंकाराक सुट्टी असतात, त्याच्यामुळे डबाचं काही टेन्शन नाही त्यांका. म्हटलं तू या राहू दोन दिवस, मग रविवारी पप्पा तुका घेऊन येतील. तर मी लगेच येतले पप्पांसोबत परत, कारण आपल्याक जाऊचं असं परत अजगणी दुसऱ्या दिवशी जातले सकाळी सकाळी उठान. तर चला आपण आता जाऊया मामाकडे पहिला. तर मंडळी माझ्या मामाचो गाव बघा, लय जंगलात असं, लय लय म्हणजे लय. पप्पा खडे इल्ले बघू काय माहिती. या बघा खाऊ किती काय काय घेतल्या आणि तिनं, ती एक पिशी ती एक पिशी, मग तीन बसकी होती. आणि आपल्याक जायचा होता, आई जरा पकडा पिशवी, आणि आपल्याक जायचा होता हे माका बोललेले की सकाळचो व्ह्यू दाखव त्या मंदिराचो, गिरोबा मंदिराचो. पण आपल्याकडे हे सगळे एवढे पिशी होते त्याच्यामुळे आपल्याक जाऊक नाही भेटलं. आपण आता सरळ घरात जाऊया आणि आमचा रस्ता पण दाखवते कसा तो. दे पिशवी, थांब ही वाली जड ना, ही घेते.
हे रवाचा ना
मग
रवनाथ विठला देवी
आपल्या गिरोबा मंदिरमध्ये नाही जायचा, मग त्या गिरोबाच्याच मंदिरचा सांगतोय मी, त्या ना.
तकडे होय.
तर आपण ही गाडी ठेवलो कारण पुढे खडबडीत रस्ते आहेत आणि आपल्या रात्री गाडी घेऊन जाऊची असा. तुमका रस्ता दाखवतो पुढे पुढे अजून कसं असा तो. तर मंडळी ह्यो बघा रस्तो, आता तरी जरा बरं झालं, जरा मोठो जरा केलेलो असा, जे सी बी का काहीतरी लावलेलो होतो, नाही तर ह्याच्या आधी पहिली पायवाट होती आणि लय घनदाट जंगल. ह्या बघा पूर्ण चारो साईडने घनदाट जंगल असं. हय असं ना तर मामाचा एकच घर असा, आणि मूळ घर आपला गावात असा मामाचा, आणि ह्या बाजूक बांधलेला होता आजोबांनी, तर मामाने हयच राहता, एकच घर असा. आणि अजून एक घर असा तर आपण काहीतरी खूप तर लांब असा, पाच मिनिटं लागतात ना गे गवसांचा ना, गवसांचा घर पाच मिनिटं होतं आणि आम्ही लहानपणी हयलय असायची, लहानपणी मजा असायची, यायची आम्ही रॉग लहानपणी सुट्टी शाळेतून असताना, मे महिन्याची सुट्टी, दिवाळीची सुट्टी, तेव्हा चला मामाच्या गावात. फायनली मामाच्या घराकडे पोचलोय. हे घरा दिस ह्या कौला दिसतात घरा म्हणते. तर ह्या बघा मामाचा घर. बघा कुकार गेले. <laughs> मामीन मिरचीची झाडं लावल्याने. अळवडाची पानं मोठी झाली आहेत. <laughs> काय म्हणतास?
म्हणता
<laughs> तर ह्या बघा माझ्या मामाचा घर, एकदम असा सुंदर, भारीच वाटता जंगलात. <laughs>
आई म्हटलं ना चुकीचा की ना कडे आहे तुझ्या लावली गो, हा कडे आहे तुझ्या
काय <laughs>
हा म्हणतोय बरं म्हणतोय.
लावली.
मामा पण येईल चिपळूणसून. काय म्हणतास मामा, बरे असास?
हा काय तुझं हे चालू झालं काय?
हा हो. <laughs> मामी नाही येऊ नाही.
हा <laughs> हम्म? नाही.
तर मंडळी ही बैलाचे घुंगरू आणि हे पण दाखवते, मामाची बैलगाडी पण दाखवते.
नाही, एक परीक्षा दिली आता पास झाली तर बघू.
तर भावात आणि बहिणाची बहिणींची गजाली चालू आणि आपण बैलगाडी दाखवतो.
हा.
अंधार पडलो आपल्या, जरा लवकरच यायचं होता. मामाची ही काय म्हणतात आहे का एटीएम नाही फटफटी काय तर म्हणतात, एम ए टी, हा <laughs> एटीएम म्हणतोय. ही बघा ही मामाची बैलगाडी सध्या बंद असता. किती वर्ष झाली बाबू? आ चार पाच वर्ष झाली ना गाडी बंद असा.
चार पाच वर्ष झाली बंद.
ह्यो पण मुंबईवरसून इलेलो असा. हे पूर्ण सपाट असतं. सकाळी ना आम्ही उठायची ना लहान असताना हय बसायची ह्याच्यावर, हय ब्रश करू बसायची तांबे घेऊन, आणि हय समोर मोर असायची. ती हय शेती केलेली जायची सगळ्यांची, तर मोर यायचे, मस्त वाटायचं भारी. आणि ते लय लांब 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 हे असं काय भाळ असायचं त्या साईडला, आणि थंयसून तो टॉवर दिसता,
चालेल चा.
चाळेलचा डोंगर, कुले डोंगर. ही बघा चाका. तर मंडळी सगळी तयार झालेली असतात आणि खेका धावता धैकाल्याक मामीची आणि अजून दोयत्रीची तयारी चालू आता.
आज मामा आहे.
पावडर थापतात.
व्हिडिओ चालू झाला, व्हिडिओ चालू झाला.
आणि मामा पण. हा होय. तर हे असत माझ्या आईचे आई पप्पा आणि हे त्यांचे पप्पा
रात्रीचे निघाले.
पंजोबा.
हा पंजोबा.
पंजोबा.
होय, तुझे पंजोबा.
अच्छा, पण आज ह्यांचे पप्पा ना? हा, मग ह्यांचे पप्पा.
हो, हे आजोबा आजी, हे पंजोबा.
हा हो, मग मी बरोबर बोललोय. हे माझ्या आईचे आजो पप्पा आई आणि हे त्यांचे पप्पा.
पंजोबा.
हा पंजोबा. तर चला, हो धैकाला केव्हा.
चल ऐकायला या, ऐकायला या. हा
तर चला आता वाजले किती गे?
हम्म.
वाजले किती?
ही माझी आई हो.
आता ही माझी आई.
आई गोळाकतात.
ही माझी वाजले.
पावणे नऊ.
पावणे नऊ आता. आता हैसून चलत जातलो या घनदाट जंगलातून तुमका दाखवतोय. तर मंडळी आता रात्रीच्या कडेवर आम्ही आता बाहेर पडलो सगळेजण. हकडे अजून तिघा जण असत आणि हाय तिघा जण.
रात्रीच्या वेळेत
आणि आता वाजले नऊ. बाहेर पडत म्हणजे दरवाजा वगैरे कडी वगैरे लाईपर्यंत नऊ वाजले. काय
होय. दिसला नाही गो.
बघा इथे डेंजर आहे.
घाटी आहे घाटी.
माझी ती आता
तुझ्या तुझ्या नावावर Aarushree Sawant.
मी आणि मामा पुढे इलो आणि ती मागसून चलत येतात. रस्ते लय खतरनाक असत, त्याच्यामुळे थोडी भीती वाटता. सगळीकडचेच रस्ते बेकार झालेत. तर आपण पालखीकडे जातो, थंयसून मग गाडी घेऊन पुढे जाऊचं आपल्याला. आम्ही पाच मिनिटं अगोदरच पोहोचलो. तुम्ही काय धावत इलास काय सगळी जण?
तुम्ही इल्यावर आम्ही इलो सर.
<laughs> तर ह्या मामाचा मूळ घर असा. जाऊया आतमध्ये. आईचीच आणि वाट बघवतोय.
हो.
मूळ घर.
बाबू कधी इला?
आई ओळख करून दे की आता.
हम्म मामांना दिल्यान ओळख करून.
मामाने दिल्या नाही.
हम्म. ह्यो कोण भावला, ह्यो भावला हा सागर भाऊ. काय म्हणतो?
बरी.
हा अरे बरोबर ना.
ए ए ए सुधा, एकटं जिल्हा का दोघं इला?
तर चल आतमध्ये जाऊया आता.
या ना गो जुना हा हा.
गरम झाला. हम्म.
हो का ना आपलो बाय बाय बाय. इलो हा, होय होय इलो.
तर या मामाचा मूळ घर असा. पालखीकडे जाऊया.
हो हो, पालखीकडे म्हणजे
हो. हम्म. होय जाऊया. गर्दी आ वेळ ना.
माका मगापासून सगळेजण अमोल इलो नाही अमोल इलो नाही विचारतो, मी म्हटलं कोणतरी माका विचारला. <laughs>
बघतो अमोलचे पण तुझे पण.
Thank you. चला आपली पण फॅमिली आता चालली. माणसं भरपूर असत. आपल्या वाडीतले पण भेटलेत आपल्या. चल तर मंडळी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. त्या साईडला पण असा दाखवतोय. ही बघा मग अशी बनवलेलं आहे व्हिडिओ, पण सॉन्ग चालू होता, कॉपीराईट बसणार असा. ही मस्त की मोठी काढलेली आहे सुंदर अशी. हे कलर भरलेले आहेत. आणि इकडे ओटीसाठी असा देवाच्या समोरच. इकडे पण एक रांगोळी काढलेली आहे इकडे श्री स्वामी समर्थ. हे बघा सुंदर अशी डेकोरेशन पण खूप सुंदर केलेला. अजून लोक इली नाहीत, हळूहळू सावकाश सावकाश येतात. हे माका बोललेले माईक घेऊन जा, माईकची गरज लागतली कारण मोठो आवाज येऊ येऊ हवो, कारण गर्दीमध्ये जास्त आवाज येतो ना, त्याच्यासाठी बोललेले माईक घेऊन जा. पण म्हटलं माईक नको, खडे पडले बिडले तर नंतर परत माकाच वांदे लागतले. सगळी लोक माझ्याकडे बघतात, थोडा विचित्र वाटतं <laughs> कारण कॅमेऱ्याच्या समोर असा बोलतो, असा हात पुढे करून तर सगळी लोक बघत राहतात काय काय करताना की आता काय चाललं असा. असो आपण आपलं काम करायचा. थोडी माणसं बघत राहतो त्याच्यामुळे थोडी भीती वाटता, कन्फ्यूज होत होता की बोलू की नको, बोलू की नको, <laughs> काय करू, पण आपलं काम असं आपल्याला बोलायचं लागतं. तर मस्त असे रांगोळी वगैरे सगळं भारी भारी काढलेला असा. तर आता मी तुमका जाऊन आतमधला परिसर दाखवते की कसं सजवलेलं असा तो. चला दर्शनासाठी खूप गर्दी असा, फॅन लावलेला.
हा ते नाही इलेत, नाही घराकडे असत. तर जोपर्यंत स्पीकर बंद आहे तोपर्यंत आपण काहीतरी चालू करूया. खाजा वगैरे लागलेले आहेत, अजून गर्दी नाही कारण देवबाप्पा इले नाहीत, तिथे अर्धे वाटेत इलेले आहेत. या साईडला साईश मंचुरियन कॉर्नर आणि इकडे सापळे स्वीट मार्ट. तर आपल्याला सगळं नंतर घेऊचा असा दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर, त्याच्यामुळे गर्दी थोडी कमी असा, नंतर वाढतली. ते या साईडला पहिल्यांदा एकदा मॅगी लागलेली, एकदम भारी बनलेली, त्याच्यावरती मी ती मॅगीची टेस्ट खालेत नाही कशी, मी बनवूक प्रयत्न केलेले. या साईडला खेळणी असत, पोरा मजा मजा करतात. ह्याच्यावर कोण बसत नाही, मी बसतले थोड्या वेळानं बघतले कोण बसता की नाही ता, आणि मी बसतले. या साईडला गर्दी भरपूर असा. तर ती लाईट दिसतात तिथे आपले देवबाप्पा इलेशी वाटत. आता ही जागा रिकामी दिसत, नंतर मग फुल भरतले. आपल्या बसा काय उठे उभ्या राहाक पण जागा नसतले, एवढी भरतली असत. हे दरवाजाचे तोरण पण आणलेले आहेत, एकदम भारी भारीतले आहेत, मस्त. तर आपल्या एक छोटेसे फॅन भेटले आहेत, आपल्या एक सबस्क्राईब करतात. मग असे सांगू केलेले की तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही म्हणून. शाळेत जाताय कितवी तर? आणि ह्या पहिलीच असं. <laughs> कुठे राहता?
ठाण्याला, मी ठाण्याला राहते.
ठाण्याला राहता. अच्छा.
हे आमची ते हे कुलदैवत आहे ना आमचं, हे गिरोबा, इथे आम्ही कातवडलाच राहतो.
हा हा. अच्छा. हा अच्छा.
हम्म. मग तू एकटीच आली आहे?
आ, माझी आई इकडची आहे, माहेर तिचं इकडचं आहे.
हो?
हो, आईला घेऊन आली आहे.
हा.
गर्दी खूप झालेली आता या साईडला. माझा आवाज येतो काय माहिती नाही, मी त्या साईडला जाणार असले पण थोडं अंधार असा आणि आपल्या कॅमेरामध्ये दिसत नाही, मग मी इथे येले डायरेक्ट, कारण इथे हे इथे येऊन नंतर हे खूप सारं हे फटाके वगैरे फोडले जातले. मी मग आता इथे जागा अडवते, नाही तर मग नंतर फुल होतली या जागा.
पब्लिक सगळी गोळा झालेली आता. भरपूर अशी माणसं असत त्या साईडला आणि त्याच्या मागे पण भरपूर असत.
लाजते हा काय ग? व्हिडिओ बघते आणि लाजते. प्रसाद घेतलेलो हा. आणि आता जाऊया तकडे तकडे. आता पप्पा पण इले होते. होय मंडळी, आता गर्दी बघा कसली आता ती. जाऊया ना मंचुरियन घेऊ. बापरे, खडे घुसायचा.
ही बघ आमची ताई. ताई.
हा हो मंडळी, भजी तर आमका भेटली नाही मंचुरियनची, संपलेली, ते परत बनव घेतात. आपण आता ओमकारने इलो त्यांका शोधूया आणि त्यांच्यावरसून कांदा भजी घेऊया, नंतर आपण परत मंचुरियन भजी खाऊ जाऊया. खडे होत ओमकाराने दिसता. खय रे गायब झाले? हयच काहीतरी इले होत.
स्वतः काय करतात ते नाही. आता संजय कांबळे
आईला हे शोधताना लय मुश्किल असा. मग अशी गर्दी नव्हती, आता बघा कसली गर्दी असा. ह्या कधी लावल्यानी? मग अशी तर नाही होता, दहा वेळा येऊन गेलोय. तर दादा भेटा गेलेत आणि स्पेशल ह्यांच्यासाठी भेटा गेलेत. दादाक विचार होते पण दादा इलो नाही.
कशाला?
दादा घरी असा. <laughs> Thank you. कांदा भजी दिलेत आपले. मंचुरियन बघूया कधी भेटत.
हे अजून एक रे
मस्तच.
मुलगी वगैरे बघते मी.
हा हा
तर तुझी ती मावशी भाऊ भारती आहे ना ती, ती- तिला मी ओळखतो, पण तुझ्या आईला नाही ओळखत ग मी.
हा आई बघितला नसल आहे. <laughs>
हा.
ती सगळ्यात लहान असा ना, ती लहान आहे ना सगळ्यात, त्याच्यामुळे बघितलं नसाल.
काय ते? अच्छा अच्छा अच्छा. ह्यो गण नागेश वगैरे हे माझ्या वर्गातले, चौक्यातले.
हा तर मंडळी सगळ्यांची आता ओटी भरून झालेली असा आणि आता पालखी बाहेर काढतलेत. आपल्या चालन चालन पाय मरणाचे दुखाक लागले, अं, म्हणजे पाय जास्त दुखाक लागले फिरान फिरान. मग आता हय मी बसानच काय ते शॉर्ट घेतला, हय बसान तिथेच असतले.
झुमर मस्त आहे या. तर मंडळी धैकाल्याचा खाजा घेतलो. आता या खाजा घेऊन घरात जायचा. पालखी येतली आता, पालखी खंय ठेवचा असा. हा ये घेते. तर मंडळी पप्पांसोबत आता घराकडे चाललंय. पाय दुखाका लागले. आणि वाजले असं दोन, घराकडे जाईपर्यंत तीन वाजतले. ही आता धैकाल वगैरे सगळं बघून येतली. तर आपण आता चलूया हळूहळू. मंडळी सकाळी सकाळीच बाहेर पडलंय, पूर्ण धुके असा. आणि माका अतलो भेटला, शाळेत जाता तो. आणि मी काय ब्रश वगैरे काय आणलेलं नाही, त्याच्यासाठी मी लवकर जातोय आता घरात. आणि थोडी कामं पण होती आणि मी आज मी लवकर जाते घरात, कारण घराकडे पण बोललेलं मी सकाळीच येत आहे. म्हणून मी आता सात वाजले. काल रात्री माझ्या मते झोपा काहीतरी तीन वाजलेले वाटतं. काल घराकडे येऊन बघितले तर तीन होते वाजलेले. तर मंडळी सव्वा सात वाजलेत आणि आपण आता घराकडे पोहोचलेली असो. तर मंडळी आजचा आपण व्हिडिओ हळद थांबूया. काल खूप थकाक झाला, जास्त चलान चलान. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.